शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत बोलतायत, आपण थेट पाहूयात.
त्याच्यामुळं कुठेही चर्चा करण्याची काही आवश्यकता नाही आणि तिन्ही नेते परिपक्व आहेत, ते बसून लवकरात लवकर निर्णय घेतील. पण प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला किंवा आमदाराला असं वाटत असतं की आपला नेता हा मोठ्या पदावर बसला पाहिजे. त्या भावना चुकीच्या आहेत असं मला वाटत नाही. आणि म्हणून भाजपला असं वाटतं की देवेंद्रजी व्हावेत, आम्हाला वाटतं एकनाथजी शिंदे व्हावेत, अजितदादांच्या लोकांना वाटतं की अजितदादा व्हावेत. पण या सगळ्याचा निर्णय स्वतः तीन नेते एकत्र बसून घेतील आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या, अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली घेतील.
तीन नेते बसून निर्णय घेतील, कार्यकर्त्यांच्या याच भावना अडचणीच्या ठरतायत का? कारण चार दिवस झाले अजूनही चेहरा कोणते समोर येत, कुठेतरी गुंतागुंत आहे.
चार चार दिवस चार दिवस अजिबात झालेले नाहीत. आता ता किती तारखेला रिझल्ट लागला?
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार.
शनिवार, रविवार, सोमवार, चोवीस तारखेला रिझल्ट लागला. रिझल्ट किती तारखेला लागला? तेवीस. म्हणजे चोवीस पंचवीस हे इंटू टू जे आहे ते अडचणीचं आम्हाला ठरतं. चार दिवस झालेत कुठे, दोन दिवस रिझल्ट लागून झालेले आहेत.
पण ज्या पद्धतीने मॅन्डेट आले, एक प्रचंड मतं मिळाली, बहुमत मिळालं, चेहरा लवकर जाहीर व्हायला पाहिजे होता, कारण यापूर्वी कधी बोलणी झाली नव्हती का? दुसरा मुद्दा, एकनाथ शिंदेना यापूर्वी कमिटमेंट दिली होती ना,
नाही, जर लवकर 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 झाली तर सारखे सारखे तुम्हाला ब्रेकिंग पण मिळणार नाही ना, म्हणून जरा तुम्हाला अजून एक दोन तीन दिवस ब्रेकिंग मिळावी हा आमचा पण उद्देश आहे.
जागा वाटपाच्या वेळी एकनाथ शिंदेना कमिटमेंट दिल्याचं अनेक नेते सांगतायत, ती कमिटमेंट पूर्ण होत.
माझ्यावर कोकणातल्या ज्या जागांची जबाबदारी होती तेवढी मला माहीत होती. बाकी काय ठरलं काय नाही ठरलं हे शेवटी नेत्यांचा डिसिजन आहे आणि आम्ही सगळे जर अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत तर त्याच्यावर बाहेर चर्चा करण्यामध्ये काहीच अर्थ नाही.
तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेऊन परत आपल्या मतदारसंघात मतदारांना भेटण्यासाठी कधी जाणार?
नाही नाही अजून काहीच फायनल नाही. शेवटी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आमदार निवडून आले ते महायुतीचं सरकार स्थापन होणं ही आमच्या दृष्टीनं प्रायोरिटी आहे.
महायुतीचं सरकार स्थापन होणं ही प्राधान्य असल्याचं उदय सामंतांनी सांगितलं. कॅमेरा.
मुख्य-, मुख्यमंत्रीपदाचा निर्णय लवकरच होईल. सर्वांच्या कार्यकर्त्यांना वाटतं की आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा, असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय हा तिन्ही पक्षाचे महत्त्वाचे नेते बसून करतील अशा प्रकारचं वक्तव्य उदय सामंत यांनी केलेलं आहे. जागा वाटपावेळी शिंदेंना कोणता शब्द देण्यात आला होता का या संदर्भात मला माहिती नाही असं देखील सामंत यांनी म्हटलेलं आहे. लवकरच मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होईल असं देखील उदय सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय महायुतीतील तिन्ही नेते एकत्र बसून करतील, लवकरच हा निर्णय होईल आणि लवकरच सरकार स्थापन होईल असं देखील उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. जागा वाटपावेळी शिंदेंना कोणता शब्द देण्यात आला होता का याबद्दल मला माहिती नाही असं देखील उदय सामंत यांनी म्हटलं.